ना करने का आपसे आयोजक कमेटी की ओर से क्षमा चाहता हूँ।
माइक दो, माइक दो, सर के पास में माइक दो, माइक दो, माइक। बोला, बोला सर, बोला.
मैं बोलने के लिए नहीं आया हूँ। भंते विनयाचार्य जी को लड़के तो आंदोलन शुरू हुआ है।
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं आकाश।
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. Mahabodhi विहार मुक्तीचा जो संग्राम आहे तो देशभर पेटत आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं बहुजन समाज अभिव्यक्त होत आहे. आंदोलनांच्या माध्यमातून हा प्रश्न देशभरात, जगभरात चर्चेमध्ये आलेला आहे. या निमित्तानं 16 ऑगस्ट 2025 रोजी नागपुरात देखील एका चर्चासत्राचं आयोजन केलं गेलं होतं. नागपुरात एका धम्मध्वज यात्रेच्या निमित्तानं हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं, ज्यात बहुजन समाजातील भंते वर्ग आणि मोठ्या प्रमाणात बुद्धिजीवी वर्ग जमा झालेला होता. आयोजकांच्या वतीनं लॉंग मार्चचे प्रणेते आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. परंतु ज्या क्षणी जोगेंद्र कवाडे सरांना मंचावर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी पाचारण करण्यात आलं, त्यावेळी एकच गदारोळ उठला सभागृहातून, तो म्हणजे नागरिकांनी, उपस्थितांनी कवाडे सरांच्या भाषणाला कडाडून विरोध केला. इतकंच नव्हे तर जोगेंद्र कवाडे सर मुर्दाबादच्या घोषणा देखील सुरू झाल्या होत्या. नेमकं काय घडलं होतं? तर इथल्या प्रेक्षकांचं, इथल्या नागरिकांचं म्हणणं होतं की नुकतीच जोगेंद्र कवाडे सरांनी आपल्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची युती जी आहे ती बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाशी केलेली होती आणि या गोष्टीचा प्रचंड राग नागपूरवासियांमध्ये होता. अखेर निवेदकाने आयोजकांच्या वतीनं आणि लोकांचा प्रक्षोभ पाहता सरांना विनंती केली की आपण कृपया भाषण करू नये.
मुद्दा एक निर्माण होतो की जर जोगेंद्र कवाडे सरांना तिथे अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्यच नव्हतं तर त्यांना आमंत्रित का केलं गेलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतरच अनेक जातीवादी पक्षांशी युती करण्याचा हा काही पहिला प्रसंग नव्हता. हा प्रपंच कर्मवीर दादासाहेब गायकवाडांपासून आजवर असलेल्या रामदास आठवले असतील किंवा नुकतंच आनंदराज आंबेडकर असतील यांनी केलेला आहे आणि हा इतिहास नाकारता येणार नाही. परंतु आंबेडकरी नेत्यांनी जेव्हा जेव्हा फुटीचं राजकारण केलं तेव्हा तेव्हा जनतेतून एक प्रक्षोभ निर्माण झाला आणि अशा पद्धतीनं आंबेडकरवाद्यांना एकत्र येण्याचे संकेत देखील जनतेने दिले आहेत. रमाबाई हत्याकांडाच्या वेळेस देखील रामदास आठवलेंना तिथल्या जनतेचा प्रक्षोभ बघून, उद्रेक बघून काढता पाय घ्यावा लागला होता. परंतु 1979 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा असं नामांतर व्हावं या विद्यापीठाच्या नामांतराच्या एकंदरीत संघर्षामध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी काढलेला ऐतिहासिक लॉंग मार्च इतिहास नाकारू शकत नाही. तेव्हापासून त्यांनी केलेले आक्रमक भाषणं, ज्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांना बंदी होती किंवा तिहार जेलपासून अनेक तुरुंगांमध्ये भोगलेला तुरुंगवास आपणही विसरता कामा नये. नागपुरातील आंबेडकरवादी आणि बहुजनांच्या भावनांचा हा उद्रेक, हा संताप दर्शवतोय की भविष्यात अशा आंबेडकरवादी नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. असं असलं तरी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या झालेल्या या अवमानामुळे त्यांचे समर्थक आणि त्यांच्यावर प्रेम करणारा समाज मात्र दुःखी आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांमध्येही तीव्र नाराजी पसरलेली आहे. पक्षाचे कार्याध्यक्ष जयदीप कवाडे आणि कवाडे सरांचे चिरंजीव यांनी आपली कौटुंबिक व्यथा व्यक्त केलेली आहे.
सर्वात पहिले मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून आणि आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि निषेध करत असताना माझ्यासारख्या भीमसैनिकाच्या मनात हा प्रश्न येतो की काल जे या गोष्टीचा विरोध करत होते त्यांना एवढं तरी समजलं पाहिजे की हा मंच राजकीय नव्हता, तो धार्मिक मंच होता. तिथल्या आयोजकांनी आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांना त्या कार्यक्रमात आमंत्रित केलं होतं आणि कार्यक्रमात आयोजकांनी सांगितल्यानुसार कवाडे सर जेव्हा भाषणाला उठले तेव्हा आमच्यातीलच काही लोकांनी विरोध केला, विरोधात घोषणाबाजी केली. सर्वात पहिले मी या घटनेचा जाहीर निषेध करतो.
मला या तमाम आंबेडकरी जनतेला आणि आंबेडकरी चळवळीला, रिपब्लिकन चळवळीला हे सांगायचं आहे की आमच्या कवाडे परिवाराच्या माझे पंजोबा असतील जग्गूजी कवाडे, माझे आजोबा असतील लक्ष्मणराव कवाडे, माझे वडील असतील प्राध्यापक jogendra kawade किंवा मी भीमसैनिक स्वतः जयदीप कवाडे, हे आमच्या चौथी पिढी या आंबेडकरी चळवळीत, या रिपब्लिकन चळवळीत सक्रिय आहे. आणि आज मला मोठा अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझ्या लेकी प्राध्यापक jogendra kawade सरांच्या नाती नीरजा आणि अस्मिता या देखील या आंबेडकरी चळवळीसाठी समर्पित आहे. म्हणजे आज आमची पाचवी पिढी या आंबेडकरी चळवळीत भीमसैनिक म्हणून काम करत आहे. आणि प्रश्न राहिला राजकारणाचा. प्रश्न जर का राजकारणाचाच असेल तर जे लोक म्हणतात की आदरणीय प्राध्यापक jogendra kawade sir हे महायुतीसोबत गेलेत, अहो बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की तुम्ही सत्ताधारी जमात बना. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा की काही निर्णय राजकारणात घ्यावे लागतात. कवाडे सरांनी जो निर्णय घेतला तो एकट्याचा निर्णय नव्हता, हा आमच्या संपूर्ण पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीचा निर्णय होता, आमच्या कार्यकर्त्यांचा, भीमसैनिकांचा हा निर्णय होता. आणि बघा ना, काल परवा जे आमच्यावर, जे कवाडे सरांवर काल टीका करत होते त्यांच्यातून मला एक गोष्ट विचारायची आहे की काल परवा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब हे देखील आमच्या महायुतीसोबत आलेत. आता मला एक गोष्ट सांगा, आनंदराज आंबेडकर साहेबांवरही अनेक लोकांनी टीका केली हो, अनेक अंधभक्तांनी टीका केली. आनंदराज आंबेडकर साहेब हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यांनी आनंदराज आंबेडकर साहेबांवर टीका का केली तर ते महायुती सरकारसोबत गेलेत. पण मी आज आवर्जून आपल्या सर्व भीमसैनिकांना आणि रिपब्लिकन चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं ज्या सर्वांनी आनंदराज आंबेडकर साहेबांचा देखील निषेध केला, पण या चळवळीतील सर्व वयोवृद्ध आणि आमचे प्राणप्रिय नेते पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक jogendra kawade sir असतील, जयदीप कवाडे असेल किंवा आमचे तमाम महाराष्ट्रातील भीमसैनिक असतील, आम्ही त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलं की आमच्या महायुतीसोबत आपण देखील आलात. आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांचं आम्ही विरोध केला नाही, आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांचं या महायुतीमध्ये स्वागत केलं. आणि काही लोकांना वाटतं, काही चळवळीत नवीन सक्रिय झालेल्या आमच्या युवा भीमसैनिकांना वाटतं की कवाडे सरांवर आम्ही टीका करून मोठे होऊ शकतो, तर त्या सर्वांना मला सांगायचं आहे की अरे मित्रांनो, भीमसैनिकांनो, तुमच्यातील काही लोक तर तेव्हा <clears throat> होतेही नाही जेव्हा कवाडे सर अख्खं आयुष्य त्यांनी या आंबेडकरी चळवळीसाठी समर्पित केलेलं आहे. इथेच जाऊन थांबले नाही तर 16 वर्षाच्या अथक मेहनतीनंतर जेव्हा कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं, अनेक नेते विद्यापीठाच्या नावाचं श्रेय घ्यायसाठी समोर आलेत. कोणता नेता इकडून बोलत होता, नामांतर माझ्यामुळे झालेलं आहे. काही लोक इकडून बोंबलत होते, नामांतर माझ्यामुळे झालेलं आहे. पण कवाडे सर काय बोललेत, आमच्या युवक भीमसैनिकांना हे समजून घेतलं पाहिजे. ज्या कवाडे सरांच्या नेतृत्वात 16 वर्ष हा संघर्ष चालला मराठवाडा विद्यापीठाचा, ज्या दिवशी नामांतर झालं त्या दिवशी कवाडे सर काय बोललेत? कवाडे सर बोललेत की प्राध्यापक कवाडेमुळे नाही तर बाबासाहेबांच्या आंबेडकरी जनतेमुळे मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं.
या निमित्तानं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे उल्हासनगरचे माजी गटनेते आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक प्रमोदजी टाले यांनी देखील कवाडे सरांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करत आपली भावना व्यक्त केलेली आहे.
नागपूरच्या या तथाकथित चळवळीतल्या लोकांनी जो विरोध केला त्याचा सर्वात पहिले तर मी जाहीर निषेध करतो. संपूर्ण ठाणे जिल्ह्याच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करून मी स्वतः या नागपूरच्या लोकांना सांगू इच्छितो की नागपूर हे चळवळीचं मोठं केंद्र आहे, नागपूर हे बुद्धिवादी लोकांचं केंद्र आहे आणि अशा याच्यामध्ये जर ह्या मुठभर झुंडशाही लोकांनी जर असा अपमान केला असेल तर तो हा महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रामध्ये यांच्या विरोधात निश्चितपणे आंदोलनं केली जातील. तसंच प्राध्यापक jogendra kawade sir हा संघर्ष नायक आहे. या संघर्ष नायकांनी जो संघर्ष केला आजपर्यंत, त्यांच्या वयाचा त्या ज्या झुंडशाही जे करत होते त्या लोकांचं वय पण नसेल इतकी आंदोलनं, इतकं हे सर्व प्राध्यापक कवाडे सरांनी केलंय. आंबेडकरी विचारधारा कायम प्रज्वलित केलेली आहे. मी माझ्यासारखा बहुजन समाजाचा माणूस पण या वृत्तीचा जाहीर निषेध करतो.
नागपूरमध्ये जे कवाडे सरांचा अपमान झालेला आहे तिथं मी निषेध करतोय आणि जनसुराज्य पक्षावतीनं मी निषेध करतोय.